नमस्कार, Swad Kitchenमध्ये आज आपण एक खमंग अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये आधी तेल टाकून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम होते त्या तोपर्यंत आपण लसण आणि अद्रक कुटून घ्यायचं आहे. ताजं ताजी पेस्ट छान लागते एकदम खमंग. तेल चांगल्यापैकी गरम झाले, यात घालून घेतलेत आपण जिरे, हिरवी मिरची. मिरची छान वाफली की त्यात आपण लसण आणि अद्रकाची ताजी जी पेस्ट करून घेतलेली ती घालून घ्यायची. ते आपण घालून घेतली आहे मस्त लसण आणि अद्रकाची ताजी ताजी अशी पेस्ट. आता यात घालायचं आपल्याला हळद, मीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. यात असा आपला उकडलेला बटाटा छान कुस्करून घ्यायचा आहे. यात घालायची आपल्याला जिरेपूड, लिंबाचा रस घालायची आता भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर. काय बरं वाटत असेल तुम्हाला आपण काय बनवणार आहोत? आलूची तर भाजी बनल्यासारखी दिसते, पण पुढं काय यायचं तर आपल्याला ह्याचं बनवायचं आहे स्टफ मिर्ची पकोडा. त्यासाठी आपण ही आलूची अशी खमंग भाजी बनवून घेतलेली आहे. आपली छानपैकी आता भाजी तयार झाली. आता ही भाजी आपण थंड करायला एका ताटलीमध्ये काढून घ्यायची आणि पुढची तयारी करायची आहे. छान भाजीला थंड होऊ द्यायचे, तोपर्यंत आपण जे स्टफ भजी करणार आहोत त्यासाठी आपण मिरची आता छान धुवून त्याला चीर पाडून घ्यायचे आहेत. हे आपल्या मिरच्या छान धुवून घेतलेल्या आहे. आता ह्याला आपल्याला छान कोरडं करून घ्यायचं आहे कपड्यानी आणि चिरा मारून घ्यायच्यात. याप्रमाणे आपल्याला ही मिरची अशी कट करून घ्यायची आणि ह्याच्यातले जे बी आहे ते आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या म्हणजे हे काढून घेतल्यामुळे आपल्याला बटाट्याचं सारण छानपैकी भरता येईल. तुम्ही पाहू शकता ही आपली छानपैकी अशी मिरची आता बी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहिलेलं आपण देठ काढलेलं नाही, हे देठ पण आपल्याला भज्यासाठी असं तळायला सोपं जाईल आणि बॅटरमध्ये बुडवायला पण सोपं जाईल, म्हणून मी हे काढलेलं नाही. आता ह्याच्यात आपण तयार केलेली भाजी भरून घेऊया. याप्रमाणे सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला ही तयार केलेली बटाट्याची जी भाजी आहे ती छानपैकी अशी स्टफ करून घ्यायची. तुम्ही हे बटाट्याच्या भाजीच्या ऐवजी यात पनीर प पनीरला पण मसाला मॅ मॅरिनेट करून ते पनीरसुद्धा भरू शकता आणि त्याचेही छान स्टफ असे पकोडे बनवू शकता, ते पण खूप टेस्टी लागतात. हे मिरची जी आपण भरून घेतोय ते जर तुम्हाला जर पकोडे नसतील करायचे तर तुम्ही ह्या मिरचीला थोडंसं असं शेवाने वरतून डेकोरेट करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये तुम्ही याला छान वाफवूनसुद्धा घेऊ शकता किंवा तव्यावरती थोडंसं तेल टाकून शॅलो फ्राय पण करू शकता. अशीच मिरचीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. याप्रमाणे तुम्ही मिरची ही पॅनमध्ये तेल टाकून शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता. भज्यासाठी आपण आता हे बेसन घेतलेलं आहे, त्यात मी एक चमचा हे तांदळाचं पीठ टाकत आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
स्किप करू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता. आता ह्यात घालून घ्यायचं आपल्याला चवीनुसार मीठ. यात आता आपल्याला पचण्यासाठी सोपं जावं म्हणून हे ओवा आणि खाण्यासाठी पण खमंग असतो म्हणून असं हातावर क्रश करून ह्या हा ओवा आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. हे पीठ आता छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण तुम्हाला वाटत असेल की आपण भजे करतोय तर आपण यात सोडा घातलेलाच नाही, तर आपण आज आज सोडा घालणार नाही आहोत. सोडा न घालता आपले खुसखुशीत असे मस्त मिर स्टफ मिर्ची पकोडे बनवायचे आहेत आपल्याला. हे पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे, यात घालून घेऊया आपण आता गरजेनुसार पाणी. हे छान मिक्स करायचं आहे, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही परत पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आता ह्याचे आपल्याला बनवायचे पकोडे. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला ह्या पकोड्यामध्ये टाकायचं आहे हे कडकडीत असं तेल, त्याने आपले भजे एकदम खुसखुशीत होतील म्हणून आपण यात सोडा घातलेला नाही आहे. नंतर आपण एकदा हे परत मिक्स करायचं आहे. ही मिरची आपल्याला छान अशी डीप करून घ्यायची आहे. देठा सगळं डीप करायची आणि देठाला पकडायचं आहे असं उचलून आणि हे छानपैकी घालून घ्यायचं. तुमच्या तेलामध्ये बसतील असे दोन तीन जसे बसतील तशी मिरची यात घालून घ्यायची. एक बाजूने आपला पकोडा थोडासा आता तळला गेलेला आहे. आता हे पलटून घ्यायचं आहे जेणेकरून आपण दोन्हीकडून छानपैकी तळल्या जातील. छानपैकी आपले हे पकोडे आता तळून झालेले आहेत. आता आपण याला एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. हे छान असा गरमागरम आपला पकोडा तयार झालेला आहे. आपण थोडंसं ह्याला कट करून बघूया. तुम्ही पाहू शकता असा मस्त आपला टफ मिरची पकोडा तयार झालेला आहे. तुम्ही याला चिंचगोळ्याची चटणी, सॉस किंवा मिरचीसोबत कशासोबतही खाऊ शकता. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.